जय छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, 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 शिवसेना जिंदाबाद.
मुंबई पालिका निवडणुकीच्या आधी शिंदे सेनेने ठाकरे गटाला मोठा धक्का दिलाय. ठाकरे सेनेचे नेते आणि बेस्ट कर्मचारी सेनेचे माजी अध्यक्ष सुहास सामंत यांनी मंगळवारी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत दादर येथील सूर्यवंशी हॉलमध्ये भव्य दिव्य पक्षप्रवेश केला आहे. यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला आहे. बेस्ट निवडणूक दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र लढली असताना पराभव झाल्यामुळे सुहास सामंत यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर बेस्ट कामगार सेनेच्या अध्यक्षपदी आमदार सचिन अहिर यांची नियुक्ती करण्यात आली होती. यानंतर नाराज असलेल्या सुहास सामंत यांनी अखेर पक्षाला रामराम ठोकत काल शिंदे गटात प्रवेश केला आहे. त्यांच्या प्रवेशामुळे शिंदे गटाची मुंबईमधील ताकद नक्कीच वाढणार आहे आणि याचा फायदा मुंबई महानगरपालिका निवडणुकीत होईल असे मत शिवसेनेच्या नेत्यांनी व्यक्त केले आहे. सुहास सामंत यांचे पनवेलमधील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनीही स्वागत केले आहे. सुहास सामंत या बड्या नेत्याच्या प्रवेशामुळे मुंबईमध्ये शिंदे गटात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. मुंबईमधील पक्षप्रवेशावेळी पनवेल तालुक्यातील तळागाळातील कार्यकर्ता म्हणून ओळख असलेले शिरढोण ग्रामपंचायतीचे माजी सरपंच राजेंद्र टकले यांनी देखील शिंदे गटात प्रवेश केला आहे. टकले यांच्या प्रवेशामुळे पनवेल तालुक्यातही शिंदे गटाला बळकटी मिळेल असे मत शिंदे गटातील कार्यकर्त्यांनी व्यक्त केले आहे आणि निश्चितच त्याचा फायदा येणाऱ्या महानगरपालिका, पंचायत समिती, नगरपालिका, जिल्हा परिषदेच्या निवडणुकांना होईल असे मत शिवसेनेच्या स्थानिक नेत्यांकडून व्यक्त करण्यात येत आहे.
बेस्ट कर्मचारी अधिकारी सेनेचा आज मेळावा इथं होतोय. मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो, आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. आणि बेस्ट कर्मचारी अधिकारी सेनेचे अध्यक्ष सुहास सामंत, शिवसेना नाही ते उभाटत होते तिकडे.
आता शिवसेनेत येणार. आले आले शिवसेनेमध्ये त्यांचा प्रवेश झाला. हा खऱ्या शिवसेनेमध्ये आज त्यांचा जाहीर प्रवेश झालेला आहे आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांनी ज्यांची नावं घेतली त्या सर्व पदाधिकारी आणि सर्व सहकाऱ्यांचं मी शिवसेनेमध्ये जाहीर स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदन.
माझ्याबरोबर बेस्टचे हजारो कामगार आज ह्या पक्षप्रवेशाच्या ठिकाणी हजर राहतील. बेस्टमध्ये एक दोन महिन्यापूर्वी सो स सोसायटीचं निवड निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये बेस्ट कामगार सेनेचा मी अध्यक्ष असल्यामुळे दोन्ही भावांना, उद्धवजी आणि राज ठाकरे यांना एकत्र करून ही निवडणूक लढवण्याचा मी प्रयत्न केला. तो त्या प्रयत्नामध्ये आम्हाला यश आलं नाही आणि त्याची शिक्षा म्हणून मला आमच्या मातोश्रीने मला या पक्षातून बाहेर जाण्याला किंवा त्या पक्षा त्या पदाचा राजीनामा देण्यासाठी सांगितलं. मी ताबडतोब त्वरित राजीनामा दिला. पण त्याच्यानंतर मी जवळजवळ ही संघटना एकतीस वर्ष चालवलेली आहे आणि नारायण राणे गेले तेव्हा ही संपूर्ण संघटना ते घेऊन गेले होते. पाच लोकंसुद्धा नव्हती. त्याची जवळजवळ वीस हजार कामगार माननीय बाळासाहेबांच्या आशीर्वादाने आणि सर्वांच्या याने मी बनवले आणि केवळ कोणाच्या तरी सांगण्याने मला या पदावरून बाजूला करण्यात आलं आणि कामगार चारी दिशांना दिशाहीन झाला. आणि कामगारांनी माझ्याकडे एक मागणी केली की कोणत्याही परिस्थितीत तुम्ही आम्हाला हवे आहेत, कारण बेस हवी आहे. मुंबईला बेस हो असणं आवश्यक आहे. मुंबईमध्ये अठ्ठेचाळीस लाख लोक आज बेसवर अवलंबून आहेत. गरीब मिडियम क्लासची लोक जे रिक्षाने जाऊ शकत नाहीत, टॅक्सी ज्यांना परवडत नाही, ज्यांना मेट्रो परवडत नाही, अशी मंडळी सगळी बेसने प्रवास करणारी मंडळी आहे. आणि बेस हा स जो उद्योग एकमेव राहिला आहे हा मराठी माणसाचा उद्योग आहे एकमेव, आणि हा बेसचा उद्योग टिकावा आणि याच्यासाठी मी आज हे पाऊल टाकलेलं आहे. विशेषतः शिंदे साहेबांबरोबर माझं बोलणं ह्या विषयावर झालं. त्यांच्याकडेच हे डिपार्टमेंट आहे, बेस तेच वाचू शकतात. ज्यांच्याकडे सत्ता नाही त्यांच्याकडे राहणं आणि अपमानित होऊन राहणं हे तर आणि चुकीचं. त्यामुळे आज मी हा निर्णय माझ्या बेसच्या कर्मचाऱ्यांसाठी घेतला.
बेस्टचे हजारो कामगार पाहायला गेलं तर मुंबईची लाईफलाईन आणि हजारो कामगार त्याच्यामध्ये आहेत. भवितव्यासाठी त्यांच्यासाठी आपण कसे कटिबद्ध राहणार आहात? कारण संघटना आपल्यावर विश्वास ठेवते आहे, आपण एक नवीन एक पाऊल उचलता आहे.
मी पहिला प्रथम त्यांना सांगितलं, पहिला प्रथम बेसला वाचवण्यासाठी बेसचे बावीस सालपासून जवळजवळ कामगार जे रिटायर झाले त्यांचे एक हजार कोटी रुपये त्यांची देणी, म्हणजे माणूस रिटायर झाल्यानंतर त्याला नंतर जगण्याचं काय हे राहिले नाही, कारण आमच्याकडे प्रॉव्हिडंट फंड आणि पेन्शन नाही, तेव्हा त्याच्यावर त्या देण देण्याची ती वाट पाहत आहे. म्हणून मी पहिलं दे शिंदे साहेबांना विनंती केली की हे दहा हजार एक हजार कोटी त्यांची देणी जी आहे ती ताबडतोब त्वरित दिली गेली पाहिजे. त्यांनी ते मान्य केलेलं आहे. आणि बेस्टच्या स्वतःच्या मालकीच्या बसेस लेलँड कंपनीच्या चांगल्या दरवर्षी तुम्ही पाचशे पाचशे आणा. आणि पंचेचाळीस हजार कामगार होता बेस्टचा, आता तो बावीस हजारावर आला आहे. तेव्हा ही बेस्ट आम्हाला कोणाच्या तरी म्हणजे वेटलिस्टच्या बसेसने सगळी वाट लावलेली आहे, इतिहास संपुष्टात आणलेला आहे. तेव्हा वेटलिस्ट बंद करून या स्वतःच्या मालकीच्या बेस्टच्या बसेस बेस्टने चालवाव्या, याच्यासाठी मी शिंदे साहेबांकडे गेलो आणि ती मागणी मी केली.
आहात.
मॅडम, मी पूर्वी शेतकरी कामगार पक्षाचा एक कार्यकर्ता होतो. शिरढोण गावचे एक माजी सरपंच म्हणून मी भूषवलेलं आहे. अतिशय चांगली कामे मी शिरढोण ग्रामपंचायतमध्ये केले. जो वा वासुदेव बळवंत फडकेंचा जो वाडा आहे ना, तो माझ्या कारकिर्दीतच झालेला आहे. चांगली योगदान देऊन मी कामं केलीत, पण काही गोष्टी आपल्याला पक्षाकडून काही सपोर्ट झाल्या नसल्यामुळे त्यामुळे आता शिंदे साहेब आहेत, यांचा पूर्ण म्हणजे जोरात काम चालू आहे. त्याने आपण शिंदे साहेबांच्या ह्याच्यात येऊन प्रवेश करण्याचं ठरवलं. आणि सामंत साहेब जे आहेत आपले गुरुस्थानी आहेत, माझे घरचे सारखे त्यांचे संबंध आहेत, त्यांच्या याला हे करून मी शिंदे गटात प्रवेश करणार आहे.
येणाऱ्या तुमच्या राजकीय भवितव्यासाठी हा पक्षप्रवेश किती महत्वाचा मानला जातो तुमच्यासाठी?
माझ्यासाठी महत्त्वाचं म्हणजे माझं मी स्थानिक ग्राउंड लेवलला काम करणारा माणूस आहे, प्रत्येकाच्या अडीअडचणीला वेळ देणारा माणूस आहे. त्यामुळे मी पक्ष कसा वाढेल हे बघणं, प्रत्येक गाव तिथे शाखा ओपन करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
तालुक्यामध्ये शिवसेना पक्ष कसा मोठा करणार आहात आपण?
तालुक्यामध्ये प्रत्येक गाव तिथे मी शाखा ओपन करणार आहे. आणि आपले जे माझे जे आता हे रघुनाथ शेठ जे आहेत, हे पण माझे मित्रच आहेत, परेश शेठ हे माझे जवळचे म्हणजे नातेवाईकच आहेत ते भावंजेचे, त्यांच्या सहकार्याने सगळ्यांना मिळून आपलं कमलाकर शेठ पण हे माझे नातेवाईक आहेत, सगळ्यांना मिळून घेऊन आपण शिवसेना कशी वाढेल हे प्रयत्न करणार आहे.
हं?
आज बेस्ट कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष सुहास सावंतसाहेब आपल्या असंख्य सहकार्यासकट आज शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत आणि त्यांच्यासोबत आज उरण विधान मतदारसंघातील अनेक त्यांचे सहकारी असलेले स प्रवेश करतात. त्याच्यामध्ये उरण मतदारसंघातील येऊ घातलेल्या निवडणुकीसंदर्भात हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि आमच्या शिवसेनेसाठी फायद्याचा विषय आहे. दुसरी गोष्ट की कुठेतरी स्वर्गीय बाळासाहेबांची शिवसेना रायगडमध्ये, उरणमध्ये पुन्हा एकदा एकत्रितरित्या काम करते असं चित्र दिसायला लागलेलं आहे आणि आमच्यासाठी इथल्या उरण, पनवेल आजूबाजूच्या सर्व शिवसेने शिवसेनेसाठी शिवसेनेसाठी अतिशय चांगला दिवस आहे आणि भविष्यामध्ये या सर्वांच्या सहकार्याने आम्ही पुढे ही शिवसेना अजून जोमाने वाढवू आणि त्याचे पूर्वीचे स्व चांगले दिवस पुन्हा शिवसेनेला येतील आणि स्थानिक निवडणुकांमध्ये त्याचं चित्र आपल्याला दिसेल, एवढंच मी आज.
खऱ्या अर्थानं आज सामंत साहेब आज प्रवेश करणार आहेत. शिंदे साहेबांच्या समक्ष मुंबईमध्ये सात वाजता हा पक्षप्रवेश होणार आहे. पक्षप्रवेशाला अनेक कार्यकर्ते जे सामंत साहेबांच्या बरोबर असणारे किंवा तुम्ही आता म्हणाले बेडसे, हे सर्व काम कामगार हे सामंत साहेबांच्यावर विश्वास ठेवून, शिवसेनेत शिंदे साहेबांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून ते आज खऱ्या अर्थाने प्रवेश करणार आहेत. प्रवेश करण्याचा हेतू एवढाच का सामंत साहेबांनी आता सांगितलं की जी गळचेपी झाली, म्हणजे मुलाच्या बरोबर झाली, त्यांच्याबरोबर झाली, त्याच्यामुळे हा निर्णय कुठेतरी त्यांना घ्यावा लागला. तर चांगल्याला तिथं मान मिळत नाही, तिथं बऱ्यांचं जास्त चालतं, म्हणून सामंत साहेबांनी हा निर्णय घेतलाय. त्या निर्णयाला त्यांच्याबरोबर असणारे सर्व कार्यकर्ते, आता शिवसेनेचे माजी सरपंच आपले रघुनाथ पाटील होते, सगळे आम्ही त्या ठिकाणी आम्ही एकत्रित या कार्यकर्त्यांना घेऊन त्या ठिकाणी मोठ्या जल्लोषाने प्रवेश करणार आहोत.
आज शिंदे साहेबांच्या पक्षामध्ये सुहास सामंत जे प्रवेश करीत आहेत, ही आता त्यांचंच एक एक दुखणं नाही आहे. आत्ता ह्याच्या पुढे सुद्धा तुम्हाला असे अनेक लोक त्यां उबाठा सेना सोडण्याचं तुम्हाला चित्र दिसेल. कारण आज ज्या परिस्थितीत शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीने म्हणजे त्यांनी जो आज पर्यायी जी शिवसेना उभारलेली आहे त्याचं कौतुकच करायला लागेल. म्हणजे आमच्यासारख्या माणसांना कोणतरी वाली मिळाला असं आम्हाला वाटतं. आणि त्यांनी जी काही गोष्ट आता केलेली आहे त्याच्यामध्ये माझ्यासारखा, मी पण आज मला पण पन्नास वर्षापेक्षा जास्त झालेलं आहे, चौऱ्याहत्तर पर्सेंटचा मी नगरसेवक, या सगळ्या गोष्टी मी सुद्धा सहन करीत आलो, पाहत आलो, मातोश्री काय आहे मी बघत आलो. आज मातोश्री ही अलिबाबाची गुहाच आहे असं म्हटलं तरी ते चुकीचं नाही. एका तर मी सुद्धा तिथं वावरलेलं आहे. माझे पण तिथं शिवसेना प्रमुखांच्या बरोबरीने मी पंच्याहत्तरचा चौऱ्याहत्तरचा मी नगरसेवक आहे होतो. त्याच्यानंतर सुद्धा मी जेवढं मातोश्रीला माझं हे मिळालेलं योगदान मिळालेलं आहे आणि शिवसेना प्रमुखांच्या बरोबरीने मी बैठकीला बसलेला आहे. प्रत्येक ठिकाणी शिवसेना प्रमुखांच्या वाद असतील काय असतील त्याच्यामध्ये सुद्धा मी सहभाग घेतलेला आहे. आणि मी उलट असं म्हणेन की शिवसेना प्रमुख हे एकटे नव्हते, महासाहेब होती म्हणे ही शिवसेना आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. कारण वादाविवादाचा विषय शिवसेना प्रमुखांकडे अनेक वेळा झालेला आहे. दत्तात्रय साहेब, मनोज जोशी, कोण काय या सगळ्या ह्याच्यामध्ये त्यातून जात असताना महासाहेबांनी हस्तक्षेप करून आज ती एकत्रीकरण ठेवलेलं आहे, ते महासाहेबांमुळेच आज आपल्याला ही शिवसेना दिसते असं मला वाटतं.
Vaartankan bureau report, Panvel.